आता बांधकाम क्षेत्राशी जे जोडलेले पूरक उद्योग आहेत, ज्यामध्ये रंग झाले, इलेक्ट्रिकल्स झाले, फर्निचर झाले, यांनाही या सुधारणांचा फायदा होतोय का आणि किती होतोय, कसा होतोय, त्याचा अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम जाणवतोय?
सी, बांधकाम व्यवसाय व्यवसाय हा साधारण अडीचशे अँसिलरी इंडस्ट्रीजला सपोर्ट करतो. त्याच्याहून जास्ती महत्त्वाचं म्हणजे आज रोजगार निर्मितीत बांधकाम व्यवसाय हा सगळ्यात मोठा वाटा घेतो. ॲग्रिकल्चरनंतर किंवा शेतकामानंतर सगळ्यात मोठा वाटा आमचा असतो. आता आम्हाला अलाइड ज्या इंडस्ट्रीज आहेत तिथे जी एस टी कमी झाल्याने तिथे रोजगार वाढतोय आणि तिथे रोजगार वाढल्यामुळे आम्हाला त्याचा नैसर्गिकरित्या किंवा या इंडस्ट्री किंवा इकॉनॉमीला हा नैसर्गिकरित्या आपल्या सगळ्यांनाच फायदा होतोय याचा. त्यामुळे बांधकाम हा सगळ्यात खूप महत्त्वाचा आहे आणि आमचा तर सरकारला आमची आग्रहाची विनंती आहे की त्याला इन्फ्रास्ट्रक्चर दर्जा द्यावा, आज ना उद्या तो द्यावा, कारण त्याच्यामुळे रोजगार उत्पन्न होतोय, लोकांना परवडणारी घरं मिळत आहेत. आणि मला विश्वास आहे, आणि आज आम्हाला जेव्हा आम्ही कर्ज काढायला जातो तेव्हा थोडं महाग कर्ज मिळतं. इन्फ्रास्ट्रक्चर दर्जा मिळाल्यामुळे कदाचित कर्ज स्वस्त मिळेल आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे शेवटी परवडणारी घरं जास्ती आम्ही बांधू शकू.
मध्यम आणि लघु विकासकांसाठी या सुधारणा कितपत सक्षम ठरल्या आहेत? मोठ्या विकासकांबरोबरच त्यांनाही चांगल्या संधी मिळतात का? आकडेवारी काय सांगते?
आता तुम्ही जर का बघितलं खरा तर tier one tier two cities आहेत जे पुणा, मुंबई, दिल्ली, बँगलोर, कलकत्ता, इथे सगळ्यात जास्ती उलाढाल झालेली आहे. पण जर का तुम्ही छोट्या शहरं बघितली, म्हणजे इव्हन महाराष्ट्रातली कुठलीही बघितली किंवा इतर राज्यातलीही बघितली, तर मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यांची जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के वाढ होते दर वर्षी, की घरं मागच्या वर्षी जी बांधली त्याच्यात तीस ते पस्तीस टक्के वाढ होते.
हम्म.
आणि जी मोठ्या शहरात दिसते जे पर्सेंटेज वाढ, तीच वाढ तिथेही दिसते.
अच्छा.
आणि याचं कारण हेच आहे की जनरल इकॉनॉमी ही आता खूप मोठ्या वेगाने पुढे चाललेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक क्षेत्रात लोकांच्या घराकडे पैसे आहेत, लोकांना घराची गरज आहे. त्यामुळे लोक त्यांच्या गावात असो, त्यांच्या शहरात असो, मी तर किंबहुना म्हणतोय छोटं काय रुरल हाऊसिंग पण चांगल्या वेगाने चाललंय. आणि त्याचं हेही कारण आहे की आज रस्ते मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी आता वेग घ्यायला लागलेली, अजून तेवढा वेग नाही आहे पण ॲग्री घ्यायला लागलेली आहे. आणि शहरातले लोक पैसे कमवत आहेत किंवा परदेशी कमवत आहेत, त्यातला बराचसा भाग आज त्यांच्या छोट्या शहरात किंवा त्यांच्या ओरिजिनल गावात ते इन्व्हेस्ट करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही उलाढाल वाढलेली आहे.
त्या चक्राला एकूण मोठी गती मिळालेली दिसते आपल्याला.
जी जी.
रेडी टू मूव्ह फ्लॅट्स आहेत, या संदर्भात खरेदीदारांचा ओढा अधिक दिसतोय का?